देत आहे कल्याणी. नमस्कार. आजच्या मला बोल द्या मला बोल द्यामध्ये आजचा विषय आहे मुलगी. मित्रांनो, मुलगी ही त्याच्या व- वडिलांची एक लाडकी लाडकी असते आणि ती मुलगी त्याच्या वडिलांची शान असते. प्रत्येक घरी जर बघितलं तर प्रत्येक घरी मुलगी असेल, फक्त काहीच घरी नसेल, पण मुलगी हा ही फार छान असते बरं. आज जागोजागी जर बघितलं तर जागोजागी आज मुली आहेत, त्यांनी जागोजागी आपलं स्थान मिळवलं आहे. आज माणसं यशस्वी झालेल्या मुलींकडे आदराने पाहतात, कारण की त्यांनी त्या पदासाठी खूप मेहनत केलेली असते. आपण जर एखादं पद मिळवायचं असेल तर आपण असंच करू शकत नाही. पहिले तर स्त्रियांना किंवा मुलींना शिकण्याचं काही स्थान नव्हतं, पण आता ज्या मुली शिकत आहेत तर त्यासोबत त्या वेगवेगळ्या पदावर जात पण आहेत. हे चांगलं आहे बरं का. आणि आपण मुलींना कम पण समजलं नाही पाहिजे, कारण की मुल मुलगी आणि मुलगा एक समान असतात. जेवढी मुली करू शकते तेवढाच मुलगा पण तो स्थान घेऊ शकतो. आज जर आपण बघितलं तर वेगवेगळ्या स्थानी आज मुलगी आहेत, कलेक्टर पण मुलगी आहेत. आणि आपण आपल्याला जर एखादं अवयव नसेल तरी पण ते आपण आपल्या जर आपल्याला खरंच मनाने व्हायचं असेल तर आपण होऊ शकतो. मी सांगू का, मला तर असं वाटतं की मुली ह्या वेगवेगळ्या ठिकाणी कसं जाते, कारण की त्या प्रत्येक का जर त्यांना काही बनायचं असेल तर ते प्रयत्न मनाने करतात, म्हणूनच ते पुढे ज जात आहेत. आपण आपल्याला जर काही बनायचं असेल किंवा एखादं काम करायचं असेल तर आपण ते मनानं केलं पाहिजे, तेव्हाच आपण यशस्वी होऊ. आणि मुलगी ह्या फार सुंदर असतात बरं. आपली जी आई असते ती पण एखाद्याची मुलगीच आहे ना. ती केवढं त्रास सहन करते आणि आपल्याला जन्म देते. आज आणि आपण सर्व एका आईच्या पोटातून जन्मलो आहोत. आपली आई पण एखाद्याची मुलगी आहे आणि ती आपल्याला वेगवेगळे गुण देते, आपल्याला संस्कृती शिकवते, आपल्याला बोलायला चालायला. आपली पहिली गुरु म्हणजे आपली आईच असते ना. म्हणूनच मुलगी आणि मुलगा एक समान आहे. धन्यवाद.